ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंडळी नमस्कार. आज दिवसभर सांगोल्यात विविध राजकीय घटना घडामोडी घडलेल्या आहेत आणि त्यामुळं सर्व राजकीय वातावरण ढवळून निघालेलं आहे. मंडळी, तुम्ही सोशल मीडियावरही बघत असाल, सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया पडत आहेत. शेतकरी कामगार पक्षाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी नेमका हा निर्णय का घेतला हा सवाल विचारला जातो. शेतकरी कामगार पक्षानं घेतलेला हा निर्णय अनेक लोकांना पटलेला दिसत नाहीये. आजचा दिवस हा सांगोला तालुक्याच्या राजकारणाच्या इतिहासातला काळा दिवस आहे, अशाही फार भडक प्रतिक्रिया सोशल मीडियावर पडत आहेत. मात्र मंडळी, राजकारणातलं सत्तेचं गणित जुळवण्यासाठी अनेक ठिकाणी असे प्रयोग यापूर्वी झालेले आहेत. त्यामुळे शेतकरी कामगार पक्ष या सर्व गोष्टीला अपवाद नाही आहे. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी हा राजकीय निर्णय का घेतला याचा फक्त वरवरचा विचार करून त्यावर टीका करणं हे संयुक्तिक ठरणार नाही. यामागची काही राजकीय गणित असू शकतात, वेगवेगळ्या भूमिका असू शकतात. तर या वेगवेगळ्या अंगानं या आजच्या राजकीय घटना घडामोडीकडे बघणं गरजेचं आहे. मंडळी, शेतकरी कामगार पक्ष हा सांगोल्यातला एक अग्रगण्य पक्ष आहे. म्हणजे शेतकरी कामगार पक्षाला या सांगोला तालुक्यातला बालेकिल्ला समजलं जातं आणि शेतकरी कामगार पक्ष हा मुळातच डावी विचारसरणी घेऊन उदयाला आलेला पक्ष आहे. म्हणजे याच्यामध्ये भाई एन डी पाटील असतील किंवा जेधे साहेब असतील किंवा त्याच्यानंतर मग नागनाथ नायकवडे असतील आणि त्या पठडीमध्येच भाई गणपतराव देशमुख यांनी या सर्व नेते मंडळींनी मिळून शेतकरी कामगार पक्षाची स्थापना केली आणि शेतकरी कामगार पक्ष हा डावी विचारसरणी आणि पर्यायानं पुरोगामी बहुजनवादी विचारसरणी मानणारा पक्ष म्हणून या पक्षाकडं आजपर्यंत पाहण्यात आलेला आहे. तर मंडळी, सांगोल्याच्या या राजकारणामध्ये शेतकरी कामगार पक्षानं भाजपसोबत जाण्याचा निर्णय का घेतला हा मुळातला महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाकडं जसं मगाशी मी म्हटलं की वेगवेगळ्या अंगानं आपल्याला पाहावं लागेल, कारण हा निर्णय भावनिक होऊन घेतलेला निर्णय अजिबात वाटत नाही. याच्यामागं काही राजकीय गणित असू शकतात, काही विकास कामांच्या निधीतले निधीच्या अनुषंगानं काही विषय याच्यामध्ये असू शकतात. कारण मंडळी, भारतीय जनता पक्ष हा देशातला बलाढ्य पक्ष आहे, देशात सत्तेत असणारा पक्ष आहे, राज्यातही हा पक्ष सत्तेत आहे आणि भाजपनं अल्पावधीतच राज्यभरातल्या विविध जिल्ह्यांमध्ये, विविध तालुक्यातल्या शहरांमध्ये आपलं बस्तान बसवण्यास सुरुवात केलेली आहे. मुळात सांगोल्यातली घटना ही फक्त सांगोल्यापुरती नाही आहे, कारण मागील दोन दिवसापूर्वी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पंढरपुरात प्रेस कॉन्फरन्स घेऊन एक घोषणा केली होती की सोलापूर जिल्ह्यातले बारा नगर परिषदेचे सर्व उमेदवार, म्हणजे याच्यामध्ये अकरा नगर परिषद आहेत आणि एक नगरपंचायत आहे अनगरची, तर अशा बारा नगर परिषदांवर भाजपचं कमळ घेऊन आमचे उमेदवार लढतील असं त्यांनी त्या अनुषंगानं घोषणा केली होती. मात्र सांगोल्यात इतक्या प वेगळ्या पद्धतीनं हे राजकारण होईल असं कोणालाही वाटलं नव्हतं. मंडळी, आज सकाळी अचानकच म्हणजे साधारणतः साडेदहा अकराच्या सुमारास पालकमंत्री जयकुमार गोरे हे सांगोल्यात आले आणि त्यांनी शेकापचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार मारुती आबा बनकर यांना थेट भाजपमध्ये प्रवेश दिला. त्यांच्या अंगामध्ये त्यांच्या अंगावर भाजपचं उपरणं टाकण्यात आले आणि भाजपच्या विजयाच्या घोषणा देण्यात आल्या, जय श्रीरामच्याही घोषणा देण्यात आल्या. मंडळी, राजकारणाच्या एकूण समीकरणामध्ये या गोष्टी फार नवीन नाही आहेत, परंतु शेतकरी कामगार पक्षानं पक्षाकडून या घटना घडामोडी घडल्यामुळं याला वेगळ्या अर्थानं पाहिलं जातं. कारण आपण बघितलं असेल मंडळी की सांगोला पॉलिटिक्सवर अगदी सर्वात प्रथम आम्ही जयकुमार गोरेंचं भाषण असेल किंवा भाजप पक्षप्रवेशाचा विषय असेल किंवा तिथलं स्थानिक वातावरण असेल, हा दिवसभरात या सर्व घटना घडामोडी आपण कव्हर केलेल्या आहेत. मगाशी काही वेळापासून मी सोशल मीडियावरच्या काही कमेंट पाहतोय, तर याच्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाबद्दल सहानुभूती असणारी काही मंडळी, शेतकरी कामगार पक्षामध्ये सक्रिय असणारी काही मंडळी हे तुटून पडलेले आहेत, म्हणजे हा निर्णय त्यांना रुचलेला नाही आहे. परंतु हा निर्णय शेतकरी कामगार पक्षाला का घ्यावासा वाटला हा याच्यातला मूळ मुळातला विषय. मंडळी, आपल्याला माहीत आहे की भाई गणपतराव देशमुख यांनी सांगोला तालुक्यावर अनेक पंचवार्षिक निवडणुका जिंकून अविरतपणे सत्ता या ठिकाणी स्थापन केलेली आहे, म्हणजे सत्तेत आहे तो सांगोल्यामध्ये पक्ष, भले राज्यात तो सत्तेत नसेल पण सांगोला हा त्यांचा बालेकिल्ला आहे. भाई गणपतराव देशमुख यांनी याही पूर्वी स्थानिक पातळीवर अशा युत्या आघाड्या केलेल्या आहेत. म्हणजे दोन हजार सोळा सालचा जर आपण विचार केला तर दोन हजार सोळा साली माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांना सोबत घेऊन त्यांनी सांगोला शहर विकास आघाडी स्थापन केली होती. त्याच्यामध्ये त्यांना घवघवीत यशही मिळालं होतं. मात्र थेट भाजपसोबत मांडीला मांडी लावून निवडणुका जिंकणं किंवा निवडणुका लढवणं या गोष्टी भाई गणपतराव देशमुख यांच्याकडून घडल्या नव्हत्या. त्या गोष्टी आबासाहेबांच्या म्हणजे भाई गणपतराव देशमुख यांच्या पश्चात त्यांचे नातू आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्याकडून सांगोल्यात घडल्या. पण या या गोष्टी नेमक्या का घडल्या याचा विचार आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत, म्हणजे आपण अंदाज बांधणार आहोत.
मंडळी, आपल्याला माहीत आहे की राज्यात शेतकरी कामगार पक्षाचा फक्त एकमेव आमदार हा सांगोल्यात निवडून आलेला आहे आणि तसं बघायला गेलं तर शेतकरी कामगार पक्ष हा धड ना सत्ताधाऱ्यांबरोबर आहे ना विरोधकांसोबत आहे, कारण मधल्या काही घटना घडामोडीमध्ये आपल्याला हे प्रकर्षाने दिसून आलेलं आहे. अशा सर्व परिस्थितीमध्ये एका बाजूला विचारधारा टिकवण्याचं आवाहन आव्हान, दुसऱ्या बाजूला विकास कामं करण्याचं आव्हान आणि तिसऱ्या बाजूला या सत्तेच्या राजकारणाच्या साटमारीत टिकून राहण्याचं आव्हान, या सर्व पातळ्यांवर पुरून उरणं किंबहुना टिकून राहणं हे म्हणावं तितकं सोपं नाही आहे. आणि म्हणूनच कदाचित आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी खूप विचार विचारपूर्वक हा निर्णय घेतला असावा असं मला व्यक्तिगत स्वरूपात वाटतं. मंडळी, शेकापचा उमेदवार भाजपमध्ये जातो, भाजपच्या भाजपचं उपरणं गळ्यात घालतो आणि तो भाजपचा उमेदवार म्हणून नगर परिषदेच्या रंगणात उतरतो, याच्या मागं बरीचशी समीकरणं आहेत. कारण मंडळी, आपल्याला माहीत आहे की दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये शहाजी बापू इथले आमदार होते आणि शहाजी बापूंना विकास कामाचा मोठा सपाटा तालुक्यात लावला होता. त्यांनी पाच हजार कोटी रुपयाचा निधी आणून सांगोला तालुक्यात अनेक विकास कामं केल्याचा दावा केला होता. अनेक कामंही आपल्याला त्या ह्याच्यातनं दिसत आहेत. मात्र डॉक्टर बाबासाहेब देशमुख म्हणजे विद्यमान आमदार हे आमदार झाल्यापासून सांगोला तालुक्यात ज्या पद्धतीनं शहाजी बापूंनी वेगवेगळ्या योजना आणल्या, निधी आणलं, कामं केली, त्या पद्धतीचं कुठलीही कामं झालेली नाहीत असा त्यांच्यावर आरोप सातत्यानं होत आलेला आहे. किंबहुना याच भावनेतनं शासन पातळीवरून सांगोला तालुक्याला जास्तीत जास्त निधी मिळावा, विकास कामं कोणत्याही पद्धतीनं थांबू नयेत, आपल्या आमदारकीची कारकीर्द ही काहीतरी ठोस कामाच्या माध्यमातून उजळून निघावी, हा यामागचा एक हेतू, म्हणजे आजची जी घटना घडलेली आहे तर त्यामागचा हा एक हेतू असू शकतो. दुसरा हेतू असाही असू शकतो की मंडळी, आपल्याला माहीत आहे दोन हजार सोळाच्या सांगोला नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सांगोला शहर विकास आघाडी ही भाई गणपतराव देशमुख आणि दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या माध्यमातून सांगोल्यात अस्तित्वात होती आणि त्यांनी त्या माध्यमातून निवडणुका लढवल्या. त्याच्यामध्ये अकरा जागा या महा सांगोला शहर विकास आघाडीला मिळाल्या होत्या. म्हणजे त्याच्यामध्ये सात जागा या दीपक आबांच्या गटाला म्हणजे त्यांचे सात नगरसेवक निवडून आले होते आणि चार जागा या शेतकरी कामगार पक्षाला मिळाल्या होत्या आणि त्यांच्यासोबत एक अपक्ष उमेदवार त्यांच्या पाठिंबा होता आणि असं मिळून त्यांच्याकडे बारा जागांचं बहुमत होतं. मात्र दुसरीकडं शहाजी बापूच्या शहाजी बापूंनी जी युतीच्या माध्यमातून जी त्यावेळेस निवडणूक लढवली तर त्यावेळेस आनंदा माने हे सोबत होते आणि शहाजी बापू या दोघांनी मिळून ती निवडणूक लढवली. तर त्यावेळेस नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार आहे तर तो शहाजी बापूंचा विजय झाला होता. म्हणजे राणीताई माने ज्या आनंदा भाऊ माने यांच्या पत्नी आहेत तर त्या त्या ठिकाणी विजय झाल्या होत्या. तर मागच्या वेळच्या निवडणुकीची राजकीय गणितं घालून सद्य परिस्थितीत बदललेलं राजकीय वातावरण, वेगवेगळ्या पद्धतीने तयार झालेले गट तट, एका पक्षाचे अनेक पक्ष, ह्या सगळ्या गोष्टी, दुसऱ्या बाजूला भाजपकडनं स्थानिक पातळीवर या राजकारणात होत असलेला हस्तक्षेप, या सगळ्या गोष्टीचा विचार करून कदाचित आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सांगोल्यात शेतकरी कामगार पक्षाचा झंझावात पुन्हा एकदा तसाच अबाधित राहावा म्हणून हा राजकीय डाव टाकल्याची शक्यता नाकारता येत नाही. मंडळी, सोशल मीडियावर ज्या टीका टिप्पण्या होत आहेत तर त्या टीका टिप्पण्या या भावनिक अर्थानं होताना दिसत आहेत. मात्र या भावनिकतेच्याही पुढे जाऊन एक वेगळं राजकारण करावं लागतं. हे राजकारण करणं ही अपरिहार्यता आहे. तर या गोष्टीसुद्धा लोकांनी समजून घेतल्या पाहिजेत. म्हणजे जे शेकापूर टीका करतायत त्यांनी समजून घेतल्या पाहिजेत, जे तटस्थ आहेत त्यांनी समजून घेतल्या पाहिजेत. तर या सर्व घटना घडामोडींचा आपण आढावा घेतल्यानंतर एक गोष्ट प्रकर्षानं जाणवते, ते म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीकडून राज्यभरात पक्षविस्ताराचं, पक्षाची ताकद वाढवण्याचं काम सुरू होत असताना या भू भाजपच्या भूमिकेला विशेषतः सांगोला शहरात ब्रेक लागू नये यासाठी पालकमंत्र्यांनी खूप ताकदीनं प्रयत्न केलेले आहेत. म्हणजे त्यांनी जिल्ह्यात आज बारा नगर परिषदेच्या या निवडणूक नगर परिषदांसाठी त्यांनी आपले उमेदवार दिलेले आहेत. तर त्यातलीच ही एक घटना म्हणून आपल्याला सांगोल्याच्या आजच्या घटनेकडे पाहावं लागेल. मंडळी, आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी ते स्वतः निवडून आल्यापासून सांगोला शहरात सक्रियपणे अनेक कामं मार्गी लावण्याचा किंवा मार्गी लागण्यासाठीचे जे प्रयत्न आहेत ते प्रयत्न करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यात त्यांना किती यश मिळालं हा वेगळा विषय. त्यांना अजून आमदारकीची चार वर्ष बाकी आहेत. या चार वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांना शासन पातळीवरून मोठ्या प्रमाणात निधी आणावा लागणार आहे. या निधीच्या माध्यमातून त्यांना कामं करावी लागणार आहेत आणि ही कामं करत असताना जर आपण सत्ताधारी भाजपच्या विरोधात जर गेलो तर आपल्याला म्हणावा तसा निधी किंवा शासन पातळीवरून जो प्रतिसाद पाहिजे तो प्रतिसाद मिळणार नाही, ही कदाचित त्यांच्या मनातली भावना असू शकतो, हे आपल्याला या ठिकाणी गृहीत धरावं लागणार आहे. दुसरा ह्याच्यातला अजून एक राजकीय यशापयशातला जर समजा मुद्दा आपल्याला चर्चेला घ्यायचा म्हटला तर तो मुद्दा म्हणजे नगर परिषदेसाठी जे आरक्षण पडले तर ते आरक्षण ओबीसी प्रवर्गासाठी, ओबीसी पुरुष या प्रवर्गासाठी आणि सध्या मराठा समाजालाही ओबीसी प्रमाणपत्र मिळतात, म्हणजे कुणबी कुणबी प्रमाणपत्र मिळतात, या कारणाने ते ओबीसी म्हणूनही निवडणुका लढवू शकतात. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी काही दिवसांपूर्वी अशी भूमिका घेतली की जे मूळ ओबीसी आहेत, म्हणजे ज्याच्याकडे जुनी स प्रमाणपत्र आहे, जे खरे ओबीसी आहेत मूळचे, आत्ता न नव्यानं समाविष्ट झालेले ओबीसी म्हणून नव्हे, तर जे मूळचे आहेत तर त्यांना ज्या ज्या ठिकाणी ओबीसीच्या ओबीसीचं रिझर्वेशन पडले तर तिथं त्यांना प्राधान्य द्यावे अशा पद्धतीची त्यांची भूमिका त्यांनी यापूर्वी घोषित केलेली आहे. आणि सांगोल्यातही त्याच पद्धतीनं भाजपनं डाव टाकत मूळचा ओरिजिनल ओबीसी उमेदवार म्हणून मारुती आबा बनकर यांना भाजपमध्ये घेऊनच त्या ठिकाणी संधी दिलेली आहे. मंडळी, या सर्व घटना घडामोडीचा शेवट आपण ज्यावेळेस विचार करतो त्याच्यातनं एक प्रकर्षानं गोष्ट आपल्याला लक्षात येते, ती म्हणजे सांगोल्याच्या विकासाला कोणत्याही पद्धतीचा खो बसू नये, विकास कामांना भरघोस निधी मिळावा, सांगोल्याच्या या शेकापच्या बालेकिल्ल्यामध्ये भविष्यातही हा शेकापचा बालो बालेकिल्ला हा आढळ राहावा, सक्षम राहावा, या एकूण प्र विचारातून आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी हा राजकीय निर्णय घेतला असावा असं याच्यातनं दिसते. कारण शेतकरी कामगार पक्षाची इतकी मोठी राजकीय परंपरा असताना अशा पद्धतीनं की एका अर्थानं भाजपला जातीवादी पक्ष म्हटलं जातं, हिंदुत्ववादी पक्ष म्हटलं जातं, तर अशा पद्धतीनं शेतकरी कामगार पक्ष हा इतका अपरिपक्व नाही की तो क कशाही पद्धतीनं न विचार करता अशा पक्षांबरोबर जाऊ शकतो. तर याच्यामागं ही गणित, आर्थिक गणित म्हणजे विकासाच्या निधीच्या संदर्भातली गणितं असू शकतात. हा विषय बाबासाहेब आमदार बाबासाहेब देशमुख यांनी विचार करून या अनुषंगाने निर्णय घेतला असावा असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. आता शेवटचा मुद्दा मंडळी मी आपल्याला सांगतो. हे सर्व झालं म्हणजे शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार भाजपनं आपल्या पक्षात घेतला आणि त्याला आपला उमेदवार म्हणून घोषित केलं, परंतु हा उमेदवार सांगोला शहरवासीय स्वीकारतील का? तर या प्रश्नाची उत्तर वेगवेगळ्या अर्थानं त्याच्याकडे आपल्याला पाहावं लागतं, मग आपल्याला त्याची उत्तरं मिळू शकतात. पहिलं त्या पहिला त्याच्यातला मुद्दा असा की जो उमेदवार भाजपनं दिलेला आहे म्हणजे जो मूळचा शेक शेकापचा उमेदवार म्हणजे मारुती आबा बनकर, तर मार मारुती आबा बनकर हे व्यक्तिमत्व कुठल्याही जात धर्माच्या पक्षाच्या पुढचं व्यक्तिमत्व आहे. कारण त्यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली भाई गणपतराव देशमुख असताना सांगोल्याचं नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे. शेतकरी कामगार पक्षात असूनही त्यांनी इतर सर्व पक्ष, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, जरी भाजपची त्यावेळेस ताकद नसली तरीसुद्धा सर्व पक्षातल्या नेते मंडळींबरोबर त्यांचे चांगले संबंध राहिलेले आहेत. सांगोला शहरातल्या सर्व जाती धर्माशी, विविध जात समाज घटकाशी त्यांचे चांगले संबंध राहिलेले आहेत. त्यामुळं व्यक्ती म्हणून मारुती आबा बनकर यांना भाजपमध्ये जाऊन निवडणूक लढवण्याचा फारसा तोटा होईल असं आपल्याला म्हणता येणार नाही.
कारण नगराध्यक्ष पदासाठी या सर्व प्रभागातील मतदार त्यांना मतदान करणार आहेत. त्यामुळे व्यक्ती म्हणून जर समजा मतदारांनी त्यांना स्वीकारलं तर त्यांना फारसा तोटा होईल असं त्या ठिकाणी दिसत नाही. दुसरा राहता राहिला मुद्दा की अनेक लोकांकडून अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया येत आहेत की दीपक आबा आता सध्या सोबत आहेत, शेकापी त्यांच्यासोबत आहे, भाजप तर भाजपनं तर पुढाकारच घेतलेला आहे, तर बहुजन जी पुरोगामी मतं आहे तर ती मतं या तिन्ही पक्षांच्या उमेदवारांना मिळतील का, तर त्याचीही उत्तर आपल्याला वेगवेगळ्या प्रश्नांमध्ये सापडतील. त्याच्यामध्ये महत्त्वाचा विषय असा की दीपक आबा साळुंखे पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला नाही आहे. त्यामुळं दीपक आबांना मानणारा जो वर्ग आहे तर तो वर्ग हा दीपक आबांवर नाराज होण्याचं काहीच कारण नाही, कारण त्यांचं त्यांचं स्वतंत्र अस्तित्व आहे. दीपक आबा साळुंखे पाटील परिवार या अर्थानं ते पुढे येत आहेत आणि त्या अर्थानं त्यांनी मध्यंतरी पक्षप्रवेशही काही जणांचे घेतलेले आहेत आपल्या गटामध्ये. त्यामुळं दीपक आबासोबत असल्यामुळं पुरोगामी जी मतं आहेत तर ती बहुजनवादी मतं जी समविचारी घटकातून तयार झालेली अशी जी मतं आहेत तर ती मतं दीपक आबाच्या माध्यमातून यांना मिळू शकतात. याच्याशिवाय शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी या नेमक्या राजकीय घटा घटना घडामोडी कशासाठी केल्या, नेमकं हे सर्व राजकारण कशासाठी केलं याची जर व्यवस्थितपणे उत्तरं किंवा आपली भूमिका जर लोकांपुढं त्यांनी मांडली तर या गोष्टीवर पडदा पडू शकतो. हा याच्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. राहिला तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यापूर्वी नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाचं फारसं अस्तित्व नव्हतं. या सर्व घटना घडामोडींच्या निमित्तानं भाजपला शहराच्या नगर परिषदेच्या राजकारणात एंट्री करण्याची एक फार मोठी संधी मिळाली, हा एक ह्याच्यातला अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. तर मंडळी, या सर्व घटना घडामोडी आज शह श या शहराच्या राजकारणामध्ये घडलेल्या आहेत आणि सोशल मीडिया हा या घटनामुळं ताप म्हणजे अगदी तापलेला आहे. कारण सोशल मीडियावर वेगवेगळ्या ग्रुपवर मी मगाशी बघितलं की अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रतिक्रिया त्याच्यामध्ये पडतायत, अनेक प्रतिक्रिया या निगेटिव्ह अर्थानं पडतायत. तर या सर्व प्रतिक्रियांना धरून शेतकरी कामगार पक्षाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी हा निर्णय का घेतला, तर याचं जे स्पष्टीकरण आहे तर हे स्पष्टीकरण त्यांना आगामी काळात द्यावं लागणार आहे. मंडळी, या सर्व घटना घडामोडी या आश्चर्यकारक आहेत. म्हणजे सांगोल्याला रुचणारं, सांगोल्यात केलं जाणारं राजकारण आहे, तर या राजकारणाच्या पलीकडच्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळंच हे नेमकं का घडलं याची कारणं काय असावीत त्यासाठीच हा आपण व्हिडिओ बनवला आहे. मंडळी, आपल्याला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आपण हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण सांगोला तालुक्यातल्या सर्व प्रकारच्या राजकीय घटना घडामोडी आपण सर्वात प्रथम या यूट्यूबवर आजपर्यंत पाहत आलाय. आपलं प्रेम असंच राहू द्या, कारण सांगोला नगर परिषदेची निवडणूक होते, काही दिवसानंतर जिल्हा परिषद निवडणूक होईल, पंचायत समिती होईल, नंतर ग्रामपंचायत होईल. या सर्व घटना घडामोडी आपल्याला या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. आपलं प्रेम असंच राहू द्या. आपण जर हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मंडळी, आपण इथंच थांबूया. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.